सध्या राज्यामध्ये सर्व युतींचं म्हणा, सर्व पक्षांचं म्हणा, जोरदार प्रकारे प्रचार सुरू आहे. जोरदार प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी बैठका होताना दिसत आहे, तुम्हाला भाषणे होताना दिसत आहे आणि आश्वासनाचा तर पाऊस पडताना आपल्याला दिसतोय. सध्या काही दिवसातच निवडणूक आल्या, त्यामुळे आश्वासनांचा पाऊस पडताना आपल्याला सध्या दिसतोय. म्हणजे तेच चालू आहे की समजा तुम्ही ते करताय तर आम्ही हे करू, तुम्ही ते देताय तर आम्ही या प्रकारे देऊ. तर या प्रकारचे आश्वासनं एक चांगलंच युद्ध पेटलेलं आहे या गोष्टींचं. आता तसं पाहिलं तर हे काही नवीन नाही आहे, म्हणजे आश्वासनं देणं हे काही नवीन गोष्ट नाही आहे, प्रत्येक वेळेस या गोष्टी चालत राहतात. परंतु यावेळेस थोडा काळ वेगळा आहे, थोडीशी जी परिस्थिती आहे ती थोडी वेगळी आहे. पुढील आगामी विधानसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची सर्व युतींसाठी म्हणा, सर्व पक्षांसाठी, त्यामुळे यावेळची गोष्ट जरा वेगळी आहे. आता तसं पाहिलं तर आतापर्यंत तुम्ही काय केलेले आणि यानंतर तुम्ही काय करणार, तर हे दोन्ही भाग वेगवेगळे आहे. त्यामुळे सर्व पक्ष हे वेगवेगळे मुद्दे मांडताना आपल्याला दिसत आहे. आता सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये अत्यंत जोरदार असं युद्ध सुरू आहे. आता महायुती किंवा महाविकास आघाडी ही कशा निर्माण झाल्या यावर मला काही भाष्य करायची गरज नाही आहे, कारण ती गोष्ट इतिहासामधली आहे आणि त्यावर तेल किंवा मीठ टाकायची सध्या तरी माझी काही इच्छा नाही आहे. त्यामुळे ते कशा निर्माण झाला तो भाग वेगळा ठेवू आपण, आता पुढचं बघू. तर दोन्ही युतींमध्ये आश्वासनाचा पाऊस पडलेला आहे. तर दोघांच्या जाहीरनाम्यामध्ये बरेचसे मुद्दे आहेत, तर त्याबद्दल आपण थोडी चर्चा करू शकतो मला असं वाटतं. कारण दोघांचे जे आश्वासन आहे किंवा संपूर्ण जाहीरनामा आहे तो समसमानच वाटतोय, फक्त कुठेतरी वाढलेले कुठेतरी कमी असं या प्रकारचा कुठेतरी आश्वासने आहेत त्यात. तर सुरुवात करूया महायुतीपासून. तर महायुतीचा पहिला मुद्दा आहे की लाडकी बहीण योजना दरमहा 2100 रुपये देणार. आता जे 1500 रुपये लाडकी बहीण योजनेतून जात होते ती रक्कम वाढवून 2100 रुपये करणे. लाडकी बहीण योजना ही अत्यंत जास्त प्रमाणात प्रसिद्ध झालेली अशी योजना आहे, भरपूर प्रमाणात, आणि त्याचा फायदा कुठेतरी महायुतीला मतदानामध्ये होणार सध्या असं तरी दिसतंय, जनतेमध्ये या प्रकारचे काहीतरी गोष्टी दिसत आहे. तर तिथे 2100 रुपये करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर पुढील आश्वासन आहेत की शेतकऱ्यांना कर्जमाफी तसेच शेतकरी सन्मान योजनेद्वारे वर्षाला 15,000 रुपये देण्याचे आश्वासन व MSP वर 20% अनुदान, अत्यंत महत्त्वाचे असे हे आश्वासन आहे असं आपण म्हणू शकतो. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी व तसेच शेतकरी सन्मान योजनेद्वारे 15,000 वर्षाला रुपये देण्याचे आश्वासन आहे. तर पुढील मुद्दा आहे त्यांचा जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवण्याच्या. म्हणजे आता भरपूर भाव वाढताना आपल्याला दिसत आहे. बरेच असं पण म्हणताय की लाडकी बहीण योजनेला जे पैसा जातोय तो याद्वारे जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्यांचा दर वाढून इकडे देण्यात येतोय. तर अशा बरेचसे काही आरोप पण होत आहेत, तर तो भाग वेगळा. तर गरिबाला अन्न आणि निवारा देण्याचे वचन असं तिसरा त्यांचा मुद्दा आहे असं आपण म्हणू शकतो.
तर चौथा मुद्दा आहे त्यांचा की 25 लाख रोजगार निर्मिती, 25 लाख व तसेच 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 विद्यावेतन देण्याचे आश्वासन. 25 लाख रोजगार निर्मिती होणार असं महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. तर पुढील मुद्द्यावर वळूया. महिलांना 50% सवलतीच्या दरात बस प्रवास देणार. 50% सवलतीच्या दरात महिलांना. तर या प्रकारे महायुतीचे आश्वासन आहे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, त्यांनी ती प्रसिद्ध केलेले आहे. तर हे 5 महत्त्वाचे आश्वासन आपण म्हणू शकतो. तर आपण आता वळूया महाविकास आघाडीकडे. तर महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये कोणकोणती आश्वासने ते बघूया. सर्वप्रथम लाडक्या बहिणीला दरमहा 3000 रुपये देणार. आता तिथे जे 2100 रुपये त्यांनी सांगितले होते, तर इकडे महालक्ष्मी योजना काढणार महाविकास आघाडी व तिथे 3000 रुपये देणार. तर पुढील मुद्दा आहे शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांपर्यंतचे कर्जमाफ व तसेच नियमित कर्जफेडीसाठी 50,000 रुपयाचे प्रोत्साहन. शेतकऱ्यांसाठी यांनी पण एक आश्वासन जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे की शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतचे कर्जमाफ होणार व तसेच नियमित कर्जफेडीसाठी 50,000 रुपयाचे प्रोत्साहन. तर पुढील मुद्दा आहे की 5 जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणार. जर आपण महायुतीमध्ये जर आपण पाहिलं असेल त्यांच्या जाहीरनाम्यामधील मुद्दा की जीवनावश्यक वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या स्थिर ठेवणार, तर इथे पण तोच मुद्दा आहे. धारावी आणि मुंबई परिसरातील भूमिपुत्रांना घर उपलब्ध करून देण्याचे वचन त्यांनी दिलेले आहे. तर पुढील त्यांचा मुद्दा आहे की महिला व मुलींना मोफत बस प्रवास देणार. तर या प्रकारे काही वचननाम्यामधील जाहीरनाम्यामध्ये काही गोष्टी आहेत. तर दोघांचे आश्वासने वेगवेगळे आहे नक्कीच, ते तुम्हाला मी दाखवतोय. आता नक्कीच यामधील किती आश्वासनं हे पूर्ण होतात तो भाग वेगळाच राहतो. महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो किंवा कोणतंही असू द्या, कसं आहे की आश्वासनं देणं आणि आश्वासनं पूर्ण करणं यामधील जो शब्दातला जो फरक आहे तो फार मोठा आहे, त्याचा अर्थ पण तेवढाच मोठा आहे. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी यामध्ये बदललेल्या आहेच. आणि आता 20 नोव्हेंबरला मतदान होणारच आहे आणि 23 नोव्हेंबरला निकाल आहे. त्यामुळे तर तिथं कळूनच जाईल की जनता कोणाच्या पाठीमागे आहेत, महायुती की महाविकास आघाडी. या प्रकारचे अजून भरपूर आश्वासने देण्यात येणार आहे, कारण अजून भरपूर काळ बाकी आहे असं आपण म्हणू शकतो, कारण अजून 10-15 दिवस तर आहेत. तर इथं एक एक दिवसाला पक्ष सत्ता सगळं बदलतं, तर बाकीची काय सांगू शकतो. तर भरपूर गोष्टी अजूनसुद्धा बदलू शकतात. यात म्हणजे याच आश्वासनामध्ये अजून भर पडू शकते. जाहीरनामा तर प्रसिद्ध झालेलाच आहे. तर तुमचा पाठिंबा कोणाला, तुम्हाला काय वाटतं आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाची सत्ता येणार, महायुती की महाविकास आघाडी? पुढील मुख्यमंत्री, या राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.